ही मोठी आहे माझ्यापेक्षा.
बघितलं का किती स्टाईल मध्ये शायनिंग मारत बसले. भूतून भूती चुडेल चुडेल काही की.
स्टाईल मध्ये नाही, स्टाईल मध्ये नाही. घरी आज सुट्टी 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 सुट्टी.
आज कशी काय ग तू घरी?
आज सुट्टी
चुडेल काही की.
असू दे. तिच्यापेक्षा मी भारी दिसते की नाही? भली काळी आहे पण आ असू दे.
चला फ्रेंड्स,
हे बघा नक्की.
तुझ्यापेक्षा भारी नाक आहे माझं, कळलं का? तुझ्यापेक्षा भारी नाक आहे माझं, कळलं? तुझं असं एकदम चपट नाक आहे, असं मशीन पाहिजे. तेव्हा फ्रेंड्स मी खूप लटकवलेली बॅग आहे.
हे बघा, हे नक्की आहे, खूप नक्की.
तुझ्यापेक्षा भारीच नाक आहे माझं, कळलं का?
हे बघा माझं नाक बघा आणि हिचं नाक बघा, किती फरक आहे.
माझं नाक फ्रेंड्स, कोणाचं नाक भारी आहे? माझंच ना.
हो ना, आता कळेल ना.
मग Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी चाललेली आहे आईकडे आणि व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा. आणि मी तयारी आता अजून काही केलेली नाही आणि आता तयारी करायला सुरुवात करणार आहे आणि भेटूया पुढे, तोपर्यंत बाय. व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा. Okay bye. Finally आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि फर्स्ट टाईम टुकटुक व्हिडिओमध्ये स्माईल करतोय ब्लॉग शूट करताना, कारण तो प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचं तोंड वाकडं असतं आणि आज तो जाम खुश आहे कारण तो चाललेला आहे, आम्ही चाललेलो आहे त्यामुळं. आणि तोंडामध्ये त्याच्या चॉकलेट आहे, बघू शकता. कुठे पण जायच्या वेळी त्याला काहीतरी खायला लागतोच.
हा पूर्ण एवढं पाणी आलेलं ना ग. हा
काय नाही की उन्हाला एका पावसाला काही समजतच नाही आहे, कारण ना दमट वातावरण आहे ना आणि त्या वातावरणामध्ये एवढं गरम होतं आणि त्यामध्ये वरून ट्राफिक आणि गाड्यांचा नाही का धुरांचा वास आणि त्या वासाने माझं एवढं डोकं दुखतं ना या ट्रॅफिकमध्ये. बघू शकता किती ट्रॅफिक आहे आणि इकडे थोडंसं ऊन आहे, सूर्याची किरण अशी मस्त अशी पडलेली आहेत असं म्हणजे समोर. आणि बघू शकता त्या साईडला बघा किती ट्रॅफिक जाम आहे आणि या साईडला थोडीशी खुली खुली झालेली ट्रॅफिक बघू शकता. असा मस्त असं नजारा दिसतोय, व्ह्यू दिसतोय, सूर्याची किरण अशी कौली कौली पडलेली आहेत. आणि इथे पण ट्रॅफिकमध्ये आम्ही फसलेलो आहे, पूर्ण दिवस ट्रॅफिक. फ्रेंड्स बघू शकता मी पोहोचलेली आहे आणि ट्रॅफिकमध्ये तर जाम आमची अवस्था खराब झाली आहे. आणि बघू शकता मार्केटमध्ये किती गर्दी आहे रक्षाबंधन असल्यामुळं. आणि ते आमचा टुकटुक हाय.
वो करने के लिए आने वाले.
तू पुढं.
पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला भेटलेला आहे पाणीपुरीवाला आणि टुकटुकनी पाणीपुरी खायला पण सुरुवात केलेली आहे आणि माझ्या पण प्लेटमध्ये पाणीपुरी टाकलेली आहे, पण मी व्हिडिओ शूटिंग करण्यामध्ये बिझी आहे, बघू शकता. आणि आता मी पण पाणीपुरी खायला सुरुवात केलेली आहे आणि अशी मस्त अशी टेस्ट आलेली आहे. भरपूर दिवसाच्या नंतर मी पाणीपुरी खाल्ले, तिखट तिखट मस्त अशी गरम गरम. आणि पाणीपुरीवाला पण बघतोय, व्हिडिओ शूटिंग करतोय आम्ही, तर बघू शकता कसा बघतोय तो. <laughs>
तुला पण घ्यावं लागेल का रे?
हा.
एवढं माझ्या डोळ्यात घुसव मोबाईल. तिकडे जा ना. किती किती वाले आहेत त्या? भैया ये कितने का है? ये सब सब दस वाला है क्या? ऊपर का बीस. झूम करना, थांब जरा.
खूप अशा मस्त मस्त डिझाईनवाल्या राख्या आहेत, मस्त अशा कलरफुल राख्या आहेत आणि सगळ्या वीस वीस सॉरी दहा दहा रुपयामध्ये आहेत. आणि मी फायनली त्याच्यामधल्या दोन मी घेतलेल्या आहेत, मला आवडल्या दोन, बघू शकता. फायनली आमच्या राख्या घेऊन झालेल्या आहेत आणि बघू शकता समोरचा व्ह्यू कसा आहे. संध्याकाळचा सात साडेसात किंवा आठ वाजलेले आहेत आणि संध्याकाळचा व्ह्यू असा मस्त असा दिसतोय. आणि आता आम्ही चाललेलो आहे रिक्षा पकडण्यासाठी आणि सगळीकडे राखी, रक्षाबंधन मुलं सगळीकडे गर्दी आहे, बघू शकता.
फुलं बघ केवढे सुंदर आहेत मोगऱ्याचे.
हा, चल.
हा,
मी आधीच त्याला
चल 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 चल, गाड्या नाही, चल चल.
लई स्पीडला ऍक्सिलेटर देऊन.
लोक मला बडबड करतील, नाही तर व्हिडिओ बनते चालले एवढ्या ट्रॅफिक मध्ये.
अगं चल ना, गाड्या ठोकून जातील, तुला समजणार पण नाही.
थांब रे. हे चल.
अगं थांब ना.
आपण हे करतो ना म्हणून मुद्दाम ना काय करतो. अरे यार फ्रेंड्स, आम्ही कधीपासून इथे थांबलो, आम्हाला रिक्षा भेटतच नाही, जाम गर्दी
आणि लाईट पण गेलेली आणि आता आमचा माझा भाऊ घ्यायला येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही बराच वेळ थांबलो इथं. आणि उन्हाने जाम अवस्था खराब झाली आमची आणि एवढा उशीर झाला याला. आणि हा बघा टुकटुक कसा बघतोय.
राईट.
बघू शकता खूप ट्रॅफिक झालेली आणि त्यामध्ये लाईट गेल्यामुळं तर अजून जास्त मस्त व्ह्यू दिसतोय रात्रीचा. सगळीकडे आज ट्रॅफिकच बघायला भेटलेली आहे आज सगळीकडे भरपूरच ट्रॅफिक आहे आणि त्या ट्रॅफिकमध्ये आमची अवस्था खराब झालेली आहे भरपूरच. आणि बघू शकता की ती व्ह्यू मस्त असा सुंदरसा दिसतो एकदम हटके. लाईट गेल्याच्या नंतर तर व्ह्यू खरोखर हटकेच दिसतो. आणि इकडे त्या बायकांना रिक्षावाल्याला बडबड करतात, कारण रिक्षावाले जास्त पैसे घेतात ना, रिक्षा भेटतच नाही आहे त्यामुळं. आणि एकच रिक्षा आली ना तर सगळी पलतात, ती रिक्षा <laughs> भेटतच नाही आहे. आणि हे बघा कशी पलतात या बायका. या काय <laughs> फ्रेंड्स बघू शकता माय ब्रो आलेला आहे. <laughs> हा बघा धूम घेऊन आलाय. ए मध्ये मध्ये गाडी नको थांबू, बोलवते बोलतील ते. ए मध्ये बस, हा पाठीमागे कर, साईडला कर गाडी. काय चाललंय ही गाड्या बघत नाही काय नाही. बघ बघितलं कशा घुसवतो तो गाडी कशी,
पंकज मामा कट मारतोय.
कसली कट बीट काय नाही.
अगं चल ना आता.
चल
गपचूप बसलं.
हा पुढे बसतो बोलतो, याच्या याला टाकीवरती बसव, टाकी टाकीवर बसव ना, बस रे टाकीवर बस. नालायक कुठला, बस तिथं पाठीमाग.
टन नाही मारता येणार आता, दिसणार नाही.
कोण आले रे? स्वीटी आले काय घरी? काय रे स्वीटी आले काय? तू तर बोलत होता.
घेऊन गेली ती अडथळा
कोण कोण आलं होतं?
बारकाला पोरी असतात.
शकता अख्ख्या कल अख्खी लाईट गेलेली आहे. हे बघा आम्ही तर दिसतच नाहीये, अजिबात दिसत नाही आम्ही.
काय तुम्ही
अख्खा काला काला मस्त अवतार झाला एवढ्या उन्हामध्ये माहितीये का. आणि एवढी जाम ट्रॅफिक आहे ना, किती वेळ ट्रॅफिक मध्येच गेला माहितीये का.
देवा
बघू शकता फ्रेंड्स सगळीकडे अख्ख्या शहरमध्ये लाईट गेलेली आहे. बाबा हॅलो हॅलो बाबा हॅलो.
रेड मरून पाडायला.
हा बघा टुक हा टुक टुक.
बाई गप.
आपण कुठे आलो रे?
गणेश मंदिर.
कुठून कुठून घेऊन आला आम्हाला काय माहित.
अजून किती सरकायचा पाठीमागे?
ते तिकडे झेंडा चालले.
बरं सारखं कर ना एकदा. कर ना, कर ना, कर कर ना एकदा, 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 एकदा कर.
मी डायरेक्ट उतरेल, मी जास्त शहाणपणा करू नको. डायरेक्ट उतरेल मी गाडीच्या गाडीवरून. मी बोलेल तुमचं तुम्ही जा मग.
तीन वेळा कर, तीन वेळा कर जरा, नॉनस्टॉप कर.
फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि ही आमची अक्का गाऊन घालून बसलेली आहे.
आणि ब्राऊन दाखव.
आणि आणि हे काय काली बिली मांजर आहे असले काय आणलंय रे सोम काय करायचं.
थांब, मला माहितीये पासवर्ड.
दाखव इकडं.
थांब जरा.
आणि हा बघा आमचा काला टेना.
गप्प यार वर्षा,
आ दाखव. हा आमचा काला टेना लपतोय तो. तो काय म्हणतात ते, लाजते ती, लाजते.
वर्षा काय पण नको बोलू.
काढ ना उशी, काढ उशी, काढ ना उशी काढ.
सोशल मीडियावर आहेस हा वर्षा, पण काय पण असं सोशल मीडियावर मला अशी बोलते. तू मिळतोय का ग जरा? तू शांत बसा,
ओय सोशल मीडिया उठ उठ.
तू शांत बसा. तू तू हा व्हिडिओ कट कर सांग.
बघू शकता फ्रेंड्स, तिला लाज वाटते त्याच्यामुळे ती समोर येत नाहीये.
अरे पण तू काय पण बोलशील का मग? हे बघा बुटकी.
हो काय बघू शकता भूत कसा बसलेला आहे.
माझं कॉलेज झालेलं आहे.
आम्ही आता एवढ्यात पोहोचलेलो आहे घरी. आणि हा बघा भूत कसा आहे, बघू शकता.
हे बघा, ही माझी मोठी बहीण आहे.
ये बिग बिग सिस्टर माझी.
ही माझी मोठी बहीण आहे.
ए काय पण नको बोलू.
ही माझी मोठी बहीण आहे.
हाट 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 गप्प बस.
मी मी तीन नंबर आहे. खरं सांगायचं म्हणजे सगळ्यांना हेच सांगते की मी मोठी आहे, ही छोटी आहे, पण नाही, ही मोठी आहे माझ्यापेक्षा.
बघितलं का किती स्टाईल मध्ये शायनिंग मारत बसले. भूतून भूतीन चुडेल चुडेल काही की.
स्टाईल मध्ये नाही, स्टाईल मध्ये नाही. घरी आज सुट्टी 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 असू दे,
आज कशी काय ग तू घरी? चुडेल काही की.
असू दे. तिच्यापेक्षा मी भारी दिसते की नाही? भली काळी आहे पण आ असू दे.
चला फ्रेंड्स,
हे बघा नक्की.
तुझ्यापेक्षा भारी नाक आहे माझं, कळलं का? तुझ्यापेक्षा भारी नाक आहे माझं, कळलं? तुझं असं एकदम चपट नाक आहे, असं मशीन पाहिजे. फ्रेंड लटकवलेली बॅग आहे.
हे बघा, ही नक्की आहे, खूप नक्की.
तुझ्यापेक्षा भारीच नाक आहे माझं, कळलं का?
हे बघा माझं नाक बघा आणि हिचं नाक बघा, किती फरक आहे.
माझं नाक फ्रेंड्स, कोणाचं नाक भारी आहे? माझंच ना.
हो ना, आता कळेल ना.
मग
नंबर.
चला चला बाय फ्रेंड्स, थोड्या वेळात.
Bye, see you tomorrow.
टुमारो नाही, टुमारो.
आता करणार आहेस का व्हिडिओ?
आजच्यासाठी एवढंच. आज- आजचा छोटासाच व्हिडिओ आहे, कारण ना मी ट्रॅफिकमध्ये फसली होती आणि जाम मी बघू शकता की माझा अवतार कसा झाला, एकदम भूतासारखा. आणि मला थोडंसं फ्रेश व्हायचं आहे, जाम गरम पण झालंय आणि मी जाम थकलेली आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye, good night, take care, love you all.
जा.